मला अगदी हे नाव घ्यायला आवडेल, Vijay Patwardhan दादाबरोबर मी राहायचो. मी रादर त्यांचीच सिरियल, तो ती मालिका लिहायचा.
लिहायचं. हां.
तर त्यावेळेला सेटवर मी आलो, तर म्हणाला काय रे कुठे? मग ते पुणे पुणे कनेक्शन एकतर झालं की मी पुण्यात एकांकिका स्पर्धा वगैरे केल्यात म्हटल्यावर त्याला जर असं हे झालं. तो म्हणाला की राहतोयस कुठे? म्हणलं अरे असं असं आत्ता तिकडे राहतोय. तो म्हणाला, तिथून रोज येणार मढला शूटिंगला? तर म्हणलं अरे काय दुसरं पर्याय नाही, म्हटलं काय करू? तो म्हणाला थांब मी सांगतो तुला. आणि इथे अस्मिता ज्योतीला तो राहायचा शेअरिंग. तर म्हणाला माझ्या इथे आहे, तू माझ्या इथे शिफ्ट हो. आणि मग म्हणलं कधी होऊ, काय शिफ्ट हो? उद्याच ये ना, उद्या आपलं ते वर्कशॉप होतं आमचं, तर तिथे बॅगा बिगा घेऊन ये. मी त्याच्याच गाडीतून माझ्या सगळ्या बॅगा आणून त्याच्याबरोबर राहिलो. आणि त्याला माहिती होतं आत्ताच सिरियल सुरू झाली आहे, माझं अजून पे यायला मला 2-3 महिने आहेत.
यायला 3 महिने.
तोपर्यंत त्याने माझ्याकडनं एकही रुपया मागितला नाही.
वा, खूप महत्वाचं आहे अशी माणसं भेटणं.
खूप महत्त्वाचं आहे. आणि ही माणसं विसरून चालत नाही तुम्हाला, म्हणजे ते विसरलात तर तुम्ही फार नतद्रष्टपणा होईल तो.
करेक्ट, ॲब्सोल्युटली.
पण त्याने मला कधीही पैसे विचारले नाहीत किंवा नंतरसुद्धा कित्येक वेळेला हे यायला डिले व्हायचा माझ्याकडून किंवा, पण त्या कधीही त्याने मला ते हे केलं नाही की तुझं मी काय मागितलेत का तुला, तुझं येतील त्यावेळेला दे. आणि मग ते द्यायचं, डिपॉझिट घेतलं नाही किंवा हे. सो असे ज्या तुम्हाला मदतीचे हात मिळतात ना त्यावेळेला मग तुम्हाला खूप ती त्याची ग्रॅव्हिटी कळते की अरे जर हे आत्ता नसते तर मी कुठल्या अवस्थेत असतो, जर अशी माणसं नसती. त्यामुळे मग त्यावेळेला असं होतं की अरे नाही, आपण म्हणतो की आज फार क्रुएल जग आहे, कॉम्पिटिशनचं आहे, नाही पण चांगली लोकंही तेवढीच आहेत या जगात आणि ते आपण पास ऑन केलं पाहिजे.
आहेत, खरं.
म्हणजे जे त्यांनी माझ्यासाठी केलं आहे, जर हे मी पुढच्यासाठी करू शकलो तरच तो काय म्हणतो आपण, ती इकोसिस्टीम राहते चांगुलपणाची.
ॲब्सोल्युटली. खूप मस्त बोललास हे तू.
नाहीतर मग ती त्याच्यावरचा विश्वास उडतो. विश्वास उडण्यासारख्या खूपच गोष्टी आहेत कारण सध्या, पण विश्वास बसावा अशा काही गोष्टी आहेत ना ज्या माझ्या बाबतीत घडल्यात आणि मिरॅक्युलस, म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं पण ते झालंय, कारण असंच कोणीतरी माझ्या मदतीला आलंय.
बरोबर आहे. मदतीला आलंय.
मग तो आपण म्हणतो देवाने पाठवला, आपण म्हणतो आई वडिलांच्या आशीर्वादाने पाठवला, कोणी कोणी का पाठवना पण तो माझ्यासाठी आला. जर आपण सुद्धा असे कुठे कोणाच्या 1% जरी येत असू मदतीला तर म्हणजे त्यासारखा आनंद नाही.